50 अरहंता भिक्षू जे होते त्यांच्या साथ राजगिरी वेळुवनामध्ये भंते सारीपुत्त आणि भंते महामोगलायन सहित जे 250 भिक्षू संघ होत्या, भंते उरुवेल काश्यप, भंते नदी काश्यप, भंते गया काश्यप आणि 1000 भिक्षू लोक या अधिवेशनामध्ये एकत्रित झाले होते आणि या सगळ्यांनी बिना अनुमती घेऊन बुद्धांना भेटायला आले होते. तर हे 1250 अरहंत भिक्षू काय झाले, भगवंतांना भेटायला गेले. आजपासून 2611 वर्षापूर्वी माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्धांनी सारीपुत्त अरहंत थेरजी होते आणि महामोगलायनजी होते यांना या गौतम बुद्ध शासनामध्ये अग्रश्रावकचं पद प्रदान केलं होतं. आणि ते सगळं कुठे झालं, राजगीर वेणुवनामध्ये झालं. म्हणजे सारीपुत्त जे आहे, सारीपुत्त भंतेजी आणि महामोगलायन भंतेजी यांना अग्रश्रावक हे प्रधान पद देण्यात आलं होतं. एत द्वे सहाय्यका आगच्छन्ति कोलितो उपतिस्सो च एतं मे सावकयुगं भविस्सातिं भदं अग्गयुगंति. भिक्षुओ, यह दो मित्र कोलित और उपतिष्य आ रहे हैं, ये मेरे प्रधान शिष्य युगल होंगे. म्हणजे या दिवशी जे कोलित होते आणि उपतिष्य होते, कोलित म्हणजे कोण, मोग्गलायन भंतेजी, आणि उपतिष्य म्हणजे कोण, सारीपुत्त भंतेजी. हे जेव्हा भगवंतांना भेटायला आले तेव्हा भगवंतांनी दुरूनच यांना बघितलं आणि सर्व जे भिक्षू संघ तिथे उपस्थित होते त्या भिक्षू संघांना काय सांगितलं की हे जे आले इथून येत आहे ते कोण आहे, माझे अग्रश्रावक बनणार आहे. तर आज माघ पौर्णिमेच्या दिवशी अग्रश्रावकांची घोषणा झाली होती. आजपासून 2611 वर्षाच्या पूर्वी माघ पौर्णिमेच्या दिवशी सगळे सम्यक संबुद्ध का उपदेश जो ओवाद पातिमोक्ख आहे, सगळे जे सम्यक संबुद्ध होऊन गेले आहे ज्यांनी ओवाद पातिमोक्ख सांगितले आहे, या दिवशीचा उपदेश गौतम बुद्धांनी पहिल्या वेणुवनामध्ये संपूर्ण जे 1250 भिक्षू होते त्या 1250 भिक्षूंना हे पातिमोक्ष म्हणजे पंचशीलाचा उपदेश केला होता. तर काय होता तो, सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासना. म्हणजेच कोणत्याही प्रकारचं अकुशल कर्म करू नका, पुण्यकर्माची उपसंपदा ग्रहण करा आणि आपल्या चित्ताला परिशुद्ध करा. हेच काय आहे, बुद्धांची शिक्षा आहे. त्यानंतर खंती परमं तपो तिक्खिता तिक्खा म्हणजे काय म्हटलं, काय आहे खंती परम म्हणजे क्षमा काय आहे, हे क्षमा करणं हे काय आहे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे क्षमाशीलतेवर सुद्धा भगवंतांनी या ओवाद पातिमोक्षामध्ये सांगितलं आहे. मग म्हणतात निब्बाणं परं वदंती बुद्धा नहि पब्बचितो परुपघाती न समनो होति परं विहेठयंतो. भगवंत म्हणतात अशा प्रकारे ज्यांना पण निब्बाण पाहिजे आहे त्यांनी काय करायला पाहिजे, कधीही ते काय दुसऱ्यांचा घात करणारे नको. त्यांचं आचरण असंच असायला पाहिजे जे समणाला म्हणजे या निब्बाण प्राप्तीसाठी जसं योग्य आहे तसंच त्यांचं आचरण असायला पाहिजे. अशा प्रकारचा ओवाद पातिमोक्खा भगवंतांनी सांगितलंय. सहनशीलता आणि क्षमाशीलता परम तप आहे आणि बुद्ध जैन निर्वाणाला उत्तम सांगतात. दुसऱ्यांचा घात करणेवाला कधीही प्रव्रजित होऊ शकत नाही आणि दुसऱ्यांना जो त्रास देतो तो कधीही श्रमण होत नाही. अशा प्रकारे भगवंतांनी हा उपदेश दिला. भगवंत म्हणतात, निंदा करू नका, घात करू नका, भिक्षू नियमांना सुरक्षित ठेवा, आहारची मात्रा जाणा, एकांतमध्ये उठणं बसणं आणि चित्तला एकाग्र करण्यासाठी प्रयत्न करा. हेच काय आहे? सर्व बुद्धांची शिक्षा आहे. आजपासून 2566 वर्षापूर्वी माघ पौर्णिमेच्याच दिवशी महापरिनिर्वाणाच्या 3 महिन्याच्या पहिले म्हणजे माघ पौर्णिमेच्या दिवशी वैशाली येथे चापल्य चैत्य आहे. येथे पापी माराने पुन्हा भगवंतांना याचना केली की तुम्ही आता काय करा, तुमचा आयु संस्कार सोडून द्या, म्हणजे तुम्ही महापरिनिर्वाणाला प्राप्त व्हा. तेव्हा भगवंतांनी काय केलं होतं, तर तो जो मारणी सांगितलेलं होतं भगवंतांनी ते स्वीकार केला आणि घोषणा केली की आजपासून 3 महिन्यानंतर मी माझी काया त्यागणार आहे. तर अशा प्रकारे या माघ पौर्णिमेचं काय आहे, महत्व आहे. ठीक आहे. साधू साधू साधू.